राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वाहतूक सेल आणि वेदांत मोटर ड्रायव्हिंग स्कूल यांच्या संयुक्त विद्यमानं 17 सप्टेंबर रोजी ड्रायव्हर डे दणक्यात साजरा करण्यात आला. वाहन चालक समाजाच्या घामानं आणि परिश्रमानं आपल्या देशाची गाडी पुढे चालत राहते, या विचाराला उजाळा देत या कार्यक्रमाला महिला आणि पुरुष ड्रायव्हर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमात मोवा निरीक्षक गणेश धनंजय भांगे यांनी उपस्थितांना रस्ता सुरक्षा आणि वाहतूक शिस्तीचं महत्त्व पटवून दिलं. सुरक्षित वाहन चालक म्हणजे केवळ चालक नव्हे, तर संपूर्ण कुटुंबाचे रक्षण करणारा खरा हिरो, असं प्रतिपादन त्यांनी केलं. RTO अधिकारी पवन नव्हाडे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी उपस्थित सर्वांना गुलाब पुष्प देऊन ड्रायव्हर डेच्या शुभेच्छा दिल्या गेल्या. वाहन चालकांच्या कष्टाला मानाचा मुजरा करण्याचा हा एक आगळावेगळा प्रयत्न ठरला. या सोहळ्यात वेदांत मोटार ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक आणि राष्ट्रवादी काँग्रेस संघटनेचे अध्यक्ष विनोद वरखडे, स्कूलचे मॅनेजर तहल मातव, त्याचबरोबर स्नेहल पाटील, रुपाली सावंत, प्रिया शेटे, अश्विनी चौहान, श्वेता आहेर, प्रियंका निकम, प्रगती खालापुरे, रसिका शेजवळ, संतोष मोरसे, स्वाती पवार, नीलम मसले, साक्षी चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमामुळे व्यावसायिक तसेच महिला चालकांचा आत्मविश्वास वाढला असून सुरक्षित आणि शिस्तबद्ध वाहन चालक ही खरी समाजसेवा आहे, असा प्रेरणादायी संदेश या उपक्रमातून देण्यात आला.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.